नमस्कार. राज्यात जोरदार मुसंडी मारल्यानंतर मान्सूनचा प्रवास थबकलेलाच आहे, तर राज्यातील पावसाचे प्रमाणही कमी झाले आहे. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस हलक्या ते मध्यम सरीची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. राज्यात पावसाचा जोर मागील 3 दिवसापासून कमी झाला आहे. विदर्भातील काही भागात जोरदार पावसाची नोंद झाली, मात्र सर्वदूर पावसाचे प्रमाण कमी आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला, तर काही ठिकाणी जोरदार सरी पडतील असेही म्हटले आहे. शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी तसेच वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुधवारी आणि विदर्भातील सर्व जिल्हे, खानदेश आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. राज्याच्या इतर भागातही सोमवार ते शुक्रवारी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजच्या आणि उद्याचा हवामान अंदाज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.